नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला टोकन यंत्राविषयी पूर्ण माहिती देणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असे येतात की आता हे टोकन यंत्र तर सर्व दुकानदार त्यांना पेटी बॅगमध्येच देतात, तर याची असेंब्ली कशी करायची मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देणार आहे. आता पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आपण याची अनबॉक्सिंग करूया, याच्यामध्ये काय काय मटेरियल येतं आणि याची नंतर असेंब्ली करून सेटिंग वगैरे कशी करायची, त्यानंतर भिंगरी कशी चेंज करायची, सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण दोरी कट करून घेतली, त्यानंतर बॉक्सला खोलून घेऊया आणि याच्यामध्ये काय काय मटेरियल येणार आहे हे मटेरियल आपण सर्वप्रथम बघून घेऊया. याच्यामध्ये हे आपलं हँडल,
त्या साईडला ठेव ना.
त्यानंतर रोलर गुंतवायचं, त्यानंतर हे खालचं स्टँड, त्यानंतर रोलर. आता हे जे आहे याच्यामध्ये पूर्ण क्लिपा दिलेल्या आहे, साईड ॲडजस्ट करायच्या ते करायच्या आणि स्प्रिंग वगैरे पण दिलेलं आहे आणि नट बोल्ट पण याच्यामध्येच असणार आहे बॉक्समध्ये. आता आपण सर्वप्रथम याच्या प्लेट्स काढून घेऊया. या ज्या प्लेट्स आहेत ह्या आपल्याला साईज ॲडजस्टमेंटसाठी आहे. या कुठं बसतात मी तुम्हाला दाखवणार आहे. जर जास्त बी खोल जायला लागलं तर त्यावेळेस आपण या प्लेट बसवणार आहे, अथवा नाही बसवल्या तरी चालतात, पण आपण दोन्ही तुम्हाला दाखवून देणार आहे. अगोदर आपण बॉक्समधून टोकन यंत्र काढून घेऊया. बॉक्स धर खाली. आता हे आपलं टोकन यंत्र तुम्ही बघू शकता आणि याच्यावरती याला ज्या भिंगऱ्या असतात त्या भिंगऱ्या या बॉक्समध्ये टाकलेल्या आहे, त्या आपण चेंज पण करून दाखवणार आहे आणि याची सेटिंग कशी करतात आणि या प्लेट्स कशा बसवतात, तर याची सर्व असेंब्ली मी तुम्हाला दाखवून देणार आहे. सर्वप्रथम स्क्रूड्रायव्हर सर्वप्रथम आपण आता याच्यामध्ये बघून घेऊया की दाणा कोणत्या किती अंतरावरती टाकायचा, ती सेटिंग तुम्हाला दाखवून देतो सर्वप्रथम. हे बघा, आता याच्यामध्ये टोकन यंत्र ऑपरेट करत्या वेळेस अगोदर आपल्याला जर तुम्हाला दात तर बंद करायचे तर इथं हा आतमध्ये नट दिसतोय, हा नट आपल्याला काढायला लागणार आहे. हा नट काढल्यानंतर हा दात ऑटोमॅटिक ऑपरेट तर होणार हा दात असा, परंतु याच्यामधून दाणा बाहेर येणार नाही. सर्वप्रथम ह्या इथं प्लेट दिलेली आहे, हे दोन स्क्रू, त्यानंतर परत हे दोन स्क्रू, परत हे दोन स्क्रू, म्हणजे ह्या ज्या प्लेटा दिसतात एक तुम्हाला काढून दाखवतो. या पूर्ण प्लेट्स रिमूव्ह करून घ्यायच्या. स्लिप मारून
दुसरं खोलून पाय.
तर आता आपण याचे स्क्रू काढून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवून देतो थोडक्यात. हे बघा, अशी ही प्लेट बाहेर निघते इथून आणि ही पण प्लेट आपण दोन्हीचे पण स्क्रू काढून घेतले. असेच तुम्हाला एक दोन तीन चार पाच आणि या सहाच्या सहा प्लेटा रिमूव्ह करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला एक फुटावरती पाडायचं असलं तर हा एक दात बंद करायचा आणि हा मधला एक दात बंद केला की त्यानंतर हा चालू ठेवायचा, परत हा बंद हा चालू, असं केलं की इथं एक फुटावरती पडेल. दीड फूट करायचं असलं तुम्हाला तर हे दोन दात बंद करायचे. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, हे दात बंद करण्यासाठी काय करायचं, तर या इकडं हा जो तुम्हाला आतमध्ये नट दिसतोय आणि याला आतमधून डमरू लावलेला दिसतोय, हा डमरू पहिले काढून घ्यायचा. हा डमरू काढला की तुमचा जो दात आहे तो दात बंद होऊन जाणार. तर बघा तुम्ही, तुम्हाला हे बघा आपण डमरू काढून घेतलाय. आता इथं हा डमरू राहिलेला नाहीये, म्हणजे हा दात ऑपरेट जरी झाला तरी याच्यामधून दाणे वगैरे बाहेर पडणार नाही. तर या सेम या पद्धतीने सगळे दात खोलून घ्यायचे आणि जर तुम्हाला एक फुटावर पाहिजे असेल तर सहा दात चालू ठेवायचे वन बाय वन. आता तुम्ही हा दात काढलेला आहे, हा ठेवायचा, परत हा काढायचा, परत हा ठेवायचा, परत हा काढायचा. हे नट काढले की एकामागे एक दात बंद होऊन जातील तुमचे. आता त्यानंतर तुम्हाला सांगतो, हे दात काढले की परत आपली प्लेट जी आहे ती जशीच्या तशी इथं फिट करून द्यायची. प्लेट फिट करून दिल्या. आता परत मी हा डमरू जसा तसा फिट करून देतोय. आपण फक्त दाखवण्यासाठी काढला होता, शेतकरी आले की परत त्यांना डेमो द्यावाच लागतात. तर आपण हा जसा दा दात काढलाय सेम परत तुम्हाला तो दात चालू करायचा तर डमरू परत फिट करून द्यायचा. त्यानंतर ह्या ज्या प्लेट आहे एकदम सोप्या पद्धतीने बघू शकता, अशी प्लेट ठेवली, दोन स्क्रू टाकायचे आणि स्क्रू टाईट करून द्यायचे, परत प्लेट जशी तशी फिट होऊन जाणार. थोडं स्टॉप करायचं, लाल लाल दाबायचं, हा त्याला पलीकडचं. आता सेम तुम्हाला सेटिंग लक्षात आलेली आहे. आता ह्या ज्या प्लेटा कशासाठी वापरायच्या, आता हे बघा तुम्ही तीन इंचावरती याचा हा दात दिलेला आहे. जर तुम्हाला असं वाटलं की अजून कमी अंतरावरती टाकायचा तर ही प्लेट जी आहे ही प्लेट आपण या ठिकाणी
अंतर अंतर म्हणजे खाली घुसाला.
खाली बी बियाचा बियाण्याचं अंतर जमिनीमध्ये किती खोल टाकायचं त्याच्यासाठी ही प्लेट दिलेली आहे. आता ही प्लेट लावली आपण, इथं दोन स्क्रू टाकले, प्लेट टाईट करून द्यायची, परत तुमचं हे दोन फुटा दोन तीन इंचाचं अंतर हे अडीच इंचावरती दोन इंचावरती येऊन जाईल. याच्यासाठी या प्लेटचा वापर असा होतो. या बारा प्लेट दिलेल्या आहे टोटल तुम्हाला याच्यावरती फिट करायला. त्या सेम ह्या पद्धतीने आपण इथं बसू शकतो. या पद्धतीने प्लेट बसवल्या की आपल्याला इथं हे अंतर कमी होऊन जाईल खाली जमिनीमध्ये टाकायचं. ठीक आहे. त्यानंतर आता भिंगरी कशी बदलायची तुम्हाला दाखवून देतो. बघा अगोदर इथं खालची साईज आणि वरची प्लेट सेम एका ठिकाणी घेऊन टाकायची. त्यानंतर ही प्लेट एकदम इझिली हाताने रिमूव्ह करून घ्यायची वरती. त्यानंतर आतली जी प्लेट आहे परत ही पण या लॉकमध्ये गुंतलेली आहे, परत ह्या प्लेटला सुद्धा आपल्याला रिमूव्ह करायचं आहे, ही प्लेट पण बाहेर काढायची आहे. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, भरपूर जणांकडून प्रॉब्लेम येतो. इथं बघा आतमध्ये हा पिवळ्या कलरचा लॉक दिलेला आहे. हा जो लॉक आहे हा लॉक काढत्या वेळेस लक्षात राहत नाही, तर तुम्हाला तो लॉक दाखवतो मी कसा आहे. तर हे बघा, हा लॉक भिंगरीच्या मधोमध फिट केलेला आहे. याच्याने फायदा असा होतो की याच्यामध्ये आपण दाणा टाकणार, इथून दाणा याच्यामध्ये येणार आणि हा लॉक याला समोर असं डक, ही भिंगरी फिरत असती, लॉक कॉन्स्टंट असतो इथं या लॉकमध्ये बघ, गुंतलेला असतो हा येलो लॉक. मग ही भिंगरी ज्यावेळेस फिरती त्यावेळेस हा इथं असलेल्या दाण्याला हा लॉक पुश करतो आणि खाली समोर या दात्र्याद्वारे तो बाहेर येतो. तर आता ह्या भिंगऱ्या दिलेल्या आहे तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या, तुम्हाला भिंगरीची दाण्याची साईज सांगतो, पण त्याला कोणती भिंगरी वापरायची अगोदर ह्या भिंगरीमध्ये दाणा टाकून बसा बघायचा, कारण की प्रत्येक वेळेस सरकीचे बियाणं छोटं मोठं असू शकतं, सोयाबीन छोटं मोठं असू शकतं. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये आपण अगोदर एक दाणा टाकायचा. तुम्हाला जर एक दाणा टाकायचा या भिंगरीमध्ये जर एक दाणा बसला तर ती भिंगरी त्याला फिट करून टाकायची आपण. एक सो उदाहरण घेऊ आपण, आता कापसाचं आहे तर कापसाचा जर याच्यामध्ये एक दाणा बसत असला तर ही भिंगरी वापरायची, नाही तर दुसरी भिंगरी घ्यायची, परत त्याच्यामध्ये तो दाणा टाकून बघायचा. जर जास्त बारीक दाणे अगोदर तुम्ही एक दाणा जर बसला तर तुम्ही भिंगरी फिट करून द्या. कुठं मोठं छोट्या छोटे जर साईज असेल तर दोन दोन दाणे त्याच्याशी पडू शकतात. आता याची फिट करण्याची पद्धत सांगतो तुम्हाला, एकदम सोपं आहे. हा जो रॉड दिलेला आहे हा रिमूव्ह पण होतो. सर्वप्रथम हा रॉड टाकून द्यायचा याच्यामध्ये. हे जे गोल दिलेलं आहे एक लॉक याला आणि एक चपटा दिलेला आहे. आता ही भिंगरीचं आणि त्याचं अंतर आपण अगोदर मॅच करून घ्यायचं. त्यानंतर सेम या पद्धतीने हा लॉक आपण बसवला. या पिवळा लॉक सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये लक्षात ठेवा. आता ही आतली प्लेट जी आहे ही सेम टू सेम आपण परत जशी तशी फिट करून देणार आहे. हे लॉक आणि हा वरचा, आता वरचा लॉक पण सेम टू सेम याच पद्धतीने फिट करायचा आहे. आता हे झालं तुम्हाला भिंगरी बदलायचं लक्षात आलं आणि हे दात बंद कसे करायचे आणि चालू कसे करायचे हे पण तुम्हाला याच्यामध्ये लक्षात आलं. आता सिम्पली याला जे हँडल येतं ते हँडल बसवण्याचं बघूया आपण. आता हे नट ढिल्ले करायचे दोन्ही साईडचे आणि याच्यामध्ये जी दांडी असते ती दांडी फिट करून टाकायची. मित्रांनो करू नका म्हणजे लक्षात येणार नाही ते. हे बघा, हे चारही नट दोन्ही साईडचे आपण त्याला ढिल्ले केलेले आहे. आता त्यानंतर याच्यामधली जी हे बघा हे जे नट दिलेले आहे हे नटाची साईज खालच्या बाजूने ठेवायची आणि ही दांडी मधल्या बाजूने टाकायची. याच्यामध्ये आता या पद्धतीने आपण ते फिट करणार आहे आता याच्यामध्ये. नंतर हे जे ना नट्स आहेत नट टाईट करून घ्यायचे आपल्याला साईडचे, आणि इथं स्प्रिंग असणार आहे आपली, तर याला पाठीमागच्या दिशेनेच ठेवायचं. तर आपण हे फिट केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता हे जे आहे इथं रोलर राहणार आहे आपलं आणि ही बाजू इथं फिट करायची. तर याच्यासाठी आपल्याला नट दिलेले आहे याच्यामध्ये. हा जो बॉक्स असतो बॉक्समध्ये मित्रांनो फक्त एक काळजी घ्यायची की याचे कुठलेही पार्ट जे आहे हे हरून द्यायचे नाही आहे. हे बघा याच्यामध्ये असे नट्स येतात, छोटे छोटे स्क्रू असतात आणि हा लॉक पण आपल्याला एक एक्स्ट्रा दिलेला आहे जर हरला तर. आणि हे जे दोन नट असतात हे पाठीमागचं आपल्याला ज्याला रोलर असतं हे या रोलरला फिट करण्यासाठी हे दोन नट दिलेले असतात. तर आता आपण रोलरला नट फिट करून घेऊया इथं अगोदर. बंद करा आता. आता या रोलरच्या पिना काढून घ्यायच्या साईडच्या आणि इथं पाठीमागं रोलर फिट करून द्यायचं. आपण याला बळकून दिलेलं आहे आपण आणि आता हे रोलर त्याच्यामध्ये आपण फिट करणार आहे. सेम या पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे फिट करायचं आहे. आणि याला जसा सेम पहिले लॉक होता त्या पद्धतीने लॉक टाकून लॉक प्रेस करून द्यायचं आहे, जेणेकरून हे निघणार नाही. लॉक झालेला आहे. स्प्रिंग दाखवतो, स्प्रिंग दिलेला असतात दोन स्प्रिंग इथं गुंतायच्या आणि त्यामधून परत इथं गुंतायची. सेम या साईडने पण स्प्रिंग दिलेली आहे. स्प्रिंग याच्यामध्ये गुंतवली की तीच स्प्रिंग इथं फिट करायची. आता हे झालं. त्यानंतर आपल्याला याच्या जॉईनिंगसाठी याच्यामध्ये जॉईनर दिलेले आहे दोन. त्या जॉईनरचा वापर करून इथं आपल्याला हे जॉईनर यूज करायचे आणि हा दंडा इथं बसवायचा आहे. स्टॉप. तर आता हे आपण इथं बसवलेलं आहे. हे चार नट आपण ढिले केले ते आणि हा हँडल याच्यामध्ये बसवून दिला आहे. म्हणजे ह्या जॉईनरचा वापर करून आपण याला ही दांडी जोडलेली आहे. आता आपलं टोकन यंत्र झालेलं आहे मित्रांनो रेडी.
रेडी.
ह्या ज्या दोन काळ्या मुठी आहेत ह्या याच्यामध्ये फिट करायच्या आहे आपल्याला, तर त्या होणार नाही आता.
फिट झाल्या की मी तुम्हाला दाखवल. तर बघू शकता, सेम ह्या पद्धतीने आपले टोकन यंत्र हे रेडी झालेले आहे आणि तुम्ही आता याला शेतामध्ये चालू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने याची असेंब्ली आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या अवनी ॲग्रोमध्ये भरपूर काही शेतीचे रिलेटेड अवजारे आहेत जे की शेतीला लागणारे असतात आणि उपयोगी असतात आणि कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आपण ठेवतो. तर हे टोकन यंत्र खरेदी करण्यासाठी याची किंमत फक्त आणि फक्त सहा हजार रुपये ठेवलेली आहे. अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती हे टोकन यंत्र उपलब्ध आहे. लवकरात लवकर या आणि हे टोकन यंत्र खरेदी करा आणि आपल्या आधुनिक पद्धतीने शेती करण्याकडे वळा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.